नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. आपल्याकरता एक मोठी बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि ती आहे अनुकंपा तत्वावरील दहा हजार जागा भरल्या जाणार, राज्य सरकारचा मोठा निर्णय. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या अनुकंपा तत्वावरील नोकरीच्या संदर्भात अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. अनुकंपा तत्वावरील रखडलेल्या जागा भरण्याचा राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. अनुकंपा तत्वावरील चतुर्थ श्रेणीतली ही जागा भरल्या जाणार आहे, ज्यामध्ये राज्यभरातील जवळपास नऊ हजार सहाशे अठ्ठावन्न जागा आहेत. या सर्व जागा पंधरा सप्टेंबर पर्यंत भरल्या जाणार आहेत, ज्यामुळे राज्याच्या इतिहासात पहिल्यांदाच अनुकंपा तत्वावरील एवढी मोठी भरती होताना पाहायला मिळते आहे. चतुर्थ श्रेणीतील भरती ही खाजगी कॉन्ट्रॅक्टराकडून केली जाते, मात्र अनुकंपावरील जेवढ्या जागा आहेत त्या भरल्या जाणार असल्याचा निर्णय आता राज्य सरकारने घेतला आहे. परिणामी प्रतीक्षेत असलेल्या सुमारे दहा हजार उमेदवारांचे स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्य सरकारने अनुकंपा तत्वावरील सर्व रिक्त पदे भरण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. यासोबतच या नियुक्ती प्रक्रियेत अनेक सुधारणा करून मृत शासकीय कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना मोठा दिलासा देण्याचा प्रयत्न केला आहे. ही प्रक्रिया येत्या पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली राबविली जाणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.